नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डायरेक्ट कापडावरती अस्तर ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचा ते सविस्तर या ठिकाणी दाखवणार आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका. तर बघा, या पद्धतीने मी ब्लाऊज पीसाची फोर्थ पॅट फोर्थ घडी घालून घेतलेली आहे, म्हणजे चार पदरी घडी इथे मी घालून घेतलेली आहे. आता बघा, चार पदरी बंद बाजू जी आहे ती मग माझ्याकडे घेतलेली आहे आणि ओपन बाजू समोरच्या साईडला ठेवलेली आहे. तर या ठिकाणी मी बाहीची उंची घेतलेली आहे. तर बाहीची उंची प्लस एक इंच, कारण अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे सातची उंची घेतलेली आहे, सहाची बाही आहे आणि एक इंच मी एक्स्ट्रा घातलेलं आहे. आता त्यानंतर इथे बघा, अडीच इंच कॅप हाईट घेतलेली आहे. इथे एक सरळ लाईन टाकलेली आहे आणि इथे सात इंचावरती हे एक सरळ लाईन टाकून एक दीडची काही खूणा करून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर इथे दंडघेर आहे पाच इंच, त्यानंतर दोन इंच शिलाई मार्जिन या पद्धतीने घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला घडीच्या हिशोबाने एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे मी, कारण एक इंच बाहेर मला एक्स्ट्रा कपडा जोडायचा आहे, कारण इथे थोडंसं कमी पडत होतं. या पद्धतीने डायरेक्ट कापडावरती जोडायचं, शिवायचं, कटिंग करायचं असेल तर थोडासा जोड येतो आणि स्टिचिंग करताना आपण तो जोड देणं फार गरजेचं आहे. तर बघा, इथे बाहीचा आकार मी एकदम व्यवस्थित करून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे लाईन घ्यायची आहे शिलाई मार्जिनची. इथे शिलाई मार्जिनची इथे एक इंच एक्स्ट्रा कपडा जोडणार आहे, त्यामुळे इथे मी या पद्धतीने लाईन मारलेली आहे आणि इथे मी कटिंग करून घेत आहे. तर बघा, या पद्धतीने आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. इथे व्यवस्थित आणि सरळ जसं आखलेलं आहे त्या पद्धतीने आपल्याला कटिंग करून घेणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने कटिंग केलं तर आपलं ब्लाऊज अजिबात चुकत नाही आणि कमी वेळामध्ये आपण या ठिकाणी ब्लाऊज कटिंग करत आहोत. इथे जर जॉईंट असेल तर तो वेगळा करून घेणं फार गरजेचं आहे, कारण स्टिच करताना किंवा आपल्याला ब्लाऊजचे अस्तर हातात घेताना मग ते खालीवरी होतं आणि ब्लाऊज थोडंसं मेजरमेंट कमी जास्त वाटल्यासारखं वाटतं, आपल्याला व्यवस्थित येत नाही. त्यामुळे अगोदरच जोड काढून घ्यायचा आहे. आता हा आतला बगलेचा भाग मी या ठिकाणी काढून घेतलेला आहे. बघा, इथे बाही आपली पूर्णपणे रेडी आहे. आता त्यानंतर बाहीनंतर आपल्याला पाठ आणि पोट एकत्र कट करायचं आहे ब्लाऊजचं. तर बघा, या पद्धतीने ब्लाऊजची मी व्यवस्थित घडी घालून घेत आहे. तर बघा, घडी कशी टाकायची अगोदर हे ब्लाऊज जे आहे बाही कटिंग केलेले एका साईडला गेलं पाहिजे या पद्धतीने. बघा बघा बाही कटिंग समोरच्या साईडला गेलेली आहे आणि माझ्याकडे जे आहे ते बंद भाग आहे, ओपन भाग समोरच्या साईडला. आणि बघा कशा पद्धतीने ठेवायचं तेही तुम्हाला व्यवस्थित दाखवते. ज्या साईडला बंद बाजू आहे त्या साईडला आपल्याला गळा घालायचा आहे आणि ज्या साईडला ओपन बाजू आहे त्या साईडला आपल्याला शिलाई मार्जिन घालायची आहे. कुठेही आणि कसंही ठेवा, काहीही प्रॉब्लेम नाही. आपल्याकडे बंद बाजू घ्या किंवा समोरच्या साईडला. तर बघा, इथे उंची आहे साडेबारा प्लस एक इंच शिलाई मार्जिन घेणार आहे आणि अर्धा इंच मी एक्स्ट्रा घेणार आहे. तर बघा, इथे शि उंची घेतलेली आहे.
या ठिकाणी उंचीची लाईन टाकून बगलेची साडेपाच इंचाची ब लाईन टाकलेली आहे आणि दोन्ही सरळ लाईनमध्ये दोन्ही सरळ लाईनमध्ये आपल्याला इथे ड्रॉ करून घेतलेले आहेत. तर बघा इथे पुन्हा समजावून सांगण्याचा प्रयत्न करते. उंची आहे साडेबारा प्लस या ठिकाणी मी दीड घेतलेला आहे, एक पॉईंट पाच म्हणजेच दीड मैत्रिणींनो. इथे साडेपाचची बगल आहे पाच पॉईंट पाच. आता इथे कंबर आहे बत्तीस, तर बत्तीसचा चौथा भाग आपल्याला काढायचा आहे. तर बत्तीसचा चौथा भाग येतो आठ. तर पहा या ठिकाणी बत्तीस डिवाय बत्तीसला फोरने डिवायडेड केलं तर येतं आठ आणि त्याच्यामध्ये प्लस तीन करायचे आहेत. तर बघा इथे प्लस मी तीन केलेलं आहे. बत्तीसचा चौथा भाग आठ, त्याच्यामध्ये प्लस तीन बरोबर आपल्याला किती झालं ते चेक करायचं. इथे प्लस तीन के सॉरी आठ व्यवस्थित करून घेतलेलं आहे. प्लस तीन म्हणजे अकराची घडी या ठिकाणी आपल्याला झालेली आहे. तर इथे आपल्याला अकराची घडी घ्यायची आहे. बगलेतही या ठिकाणी सरळ अकराची घडी घ्या किंवा सरळ एक उभी लाईन टाकून द्या तरीही चालतं. इथे सरळ लाईन टाकून घेतली तरीही चालतं. तर बघा या ठिकाणी मी अशी लाईन टाकून घेत आहे. त्यानंतर आता आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. अगोदर शोल्डर चेक करते. बघा इथे शोल्डर आहे सव्वा तीन इंचाचं आणि गळा रुंदी आहे सव्वा दोन इंचाची. तर सव्वा दोनचा गळा आणि शोल्डर आहे सव्वा तीनचं. आता गळा खोली आपल्याला या ठिकाणी चेक करायची आहे. तर गळा खोली पाहू शकता तुम्ही, बॅक साईडची गळा खोली आहे साडेसहा, पण कस्टमरला थोडंसं वाढून हवं होतं, मग मी इथे आठचं बॅकला घेणार आहे. आणि फ्रंटला गळा बघा आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता फ्रंटचा गळाही. तर फ्रंटचा आहे या ठिकाणी सहा इंचाचा गळा. पहा या ठिकाणी सहा इंचाचा गळा आहे. तर इथे मी सहा इंचाचा बॉक्स करून घेणार आहे आणि इथे शिलाई मा सॉरी इथे गळा गळ्यासाठी बॉक्स ड्रॉ करून इथे गोल आकारामध्ये गळा ड्रॉ करून घेणार आहे. जेवढं तुम्ही काम फास्ट करायला शिकाल तेवढं काम तुमचं फास्ट होणार आहे मैत्रिणींनो. इथे बघा बगलेची सरळ एक लाईन टाकून द्यायची आहे. आता एक दीडची दोन खुणा करून घ्यायची आहे. इथे दीड एक बघा इथे दीडची केलेली आहे, इथे एकची, त्यानंतर इथे शिलाई मार्जिन दोन, वरतून इथे लगेचच आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथे मी बॅकचा अगोदर आकार देऊन घेते आणि नंतर फ्रंटचा आकार देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही डायरेक्टली अस्तरवरती कट केलं तरीही तुम्हाला कुठेही कमी पडत नाही. याच्यामध्ये फक्त ब्लाऊजचं मेजरमेंट अकराची घडी असूनही बसलेलं आहे. घडीची ब्लाऊजची बाहीची घडी पाहिली का तुम्ही, तर बाहीची घडी आहे सात इंच, म्हणजे सात इंचाची बाही अकराची दन अकराची घडी इतकं ब्लाऊज याच्यामध्ये बसलेलं आहे. अकराची घडी असेल तरी चालतं, पण अकरापेक्षा मोठ्या घडीचं ब्लाऊज चालत नाही आहे. तर इथे क्रॉसपट्टी चार तीन इंचाची मी घेतलेली आहे. त्यानंतर कटोरी चेक करून घेऊया. तर कटोरी किती इंचाची आहे, तर कटोरी आहे पाच इंच. तर पाच इंचाचा आपल्याला इथे मेजरमेंट टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी पाच इंच आता इथे वरतून पाच इंचाची एक खूण करून घ्यायची आहे. आता इथपासून अडीच इंचाची एक खूण करायची आहे. इथे सरळ दोन ते अडीच इंच सरळ लाईन टाकून घ्यायची आहे आणि हे तीनही भाग आपल्याला इथे जोडून घ्यायचे आहेत. बघा इथे मी तीनही भाग जोडून घेतलेले आहेत. कटोरीचा आकार एकदम व्यवस्थित आलेला आहे. एकदम आपल्या हाताला सवय लागलेली असली तर आपले आकार एकदम कमी वेळात आणि एकदम परफेक्ट येतात. जर तुम्हाला आकारांची प्रॅक्टिस नसेल तर वेळ जास्त लागतो. त्यासाठी काय करायचं मैत्रिणींनो, आकारांची प्रॅक्टिस करून घेणं फार गरजेचं आहे. अगोदर आपल्याला आकार ड्रॉ करून घेणं फार गरजेचं आहे मैत्रिणींनो. त्यासाठी आपण आकार अगोदर ड्रॉ करून घेत चला आणि या पद्धतीने कटिंग करा. कटिंग करताना बॅकची बगल जी आहे ती अगोदर कट करायची आहे. त्यानंतर फ्रंटचे हे बघा एक एक पार्ट मी वेगळे करून घेणार आहे. अगोदर इथे मी गळा वेगळा करून घेतलेला आहे. गळ्याचा कपडा हा सेंटरमधून कट करून आपल्याला बटनपट्टीसाठी यूजसाठी होतो. त्यानंतर इथे कट क्रॉसपट्टीचा भागही या ठिकाणी मी घेत आहे कट करून. या पद्धतीने क्रॉसपट्टीही लगेचच कट केलेली आहे. नंतर कटोरी आणि राहिला बगलेचा फ्रंटचा भाग, तर तोही लगेचच कट करून घ्यायचा आहे. इथे मी बगलेचा भाग सॉरी कटोरीचा भाग कट केलेला आहे. त्यानंतर हा बगलेचा भाग अर्धा इंचाचा गॅप जो आहे तो या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे. म्हणजे एकाच वेळेला आपण दोन्हीही इथे पॅटर्न कट करून घेतलेली आहेत. पहा या ठिकाणी या पद्धतीने एकमेकांवरती ठेवून कटिंग करायचं आहे. आता गळा खोली आपण अगोदर पाहिली होती साडेसहाची होती, पण कस्टमरने आठ इंच सांगितलं होतं, तर मी इथे आठ इंच क गळा खोली घेतलेली आहे. गळा रुंदी सव्वा दोन इंच आहे. याचा बॉक्स करून घ्यायचा आठ आणि सव्वा दोनचा आणि इथे गोल राऊंड द्यायचा आहे. जर कस्टमरला हवा असेल लहान मोठा वेगळा आकार तर तुम्ही देऊ शकता. आता इथे कस्टमरने डिझाईननुसार आकार लहान मोठा करायला सांगितला आहे गळ्याचा, तर माझा आकार एखाद्या वेळेस डिझाईन बसली नाही तर बारीकही होऊ शकतो किंवा डिझाईन जर बसली तर अजूनही मोठा मी करणार आहे. इथे गळा कस्टमरने सांगितल्याप्रमाणे मला इथे करायचा आहे. आता हा जो भाग आपला अस्तरमध्ये उरलेला आहे बघा, याच्यामध्ये आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे. तर ती कटोरी कशी वाढवायची तेही तुम्हाला या ठिकाणी सविस्तर दाखवत आहे. तर बघा मैत्रिणींनो, या ठिकाणी कटोरी मी वरती पाव इंच वाढवलेला आहे, या साईडलाही पाव इंच, त्यानंतर या साईडने असं ड्रॉ करून नंतर बाहेरून ड्रॉ करून घ्यायचं आहे आणि समोरच्या साईडला अडीच इंच. बघा या ठिकाणी आपल्याला अडीच इंच इथे ड्रॉ करून घ्यायचं आहे आणि खाली अर्धा इंच. या पद्धतीने मी मापे टाकून घेतलेली आहेत. तुम्ही माझा याचा लि व्हिडिओ अगोदर दिलेला आहे तो एकदा चेक करून पहा. आणि या पद्धतीने दीड इंच खाली सेंटर काढून घेतलेला आहे आणि इथे ड्रॉ करून घ्यायचं आहे. या पद्धतीने इथे आपल्याला इथे लगेचच कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग बघा आता इथे माझं पूर्ण बाही झालेली आहे, बॅक पाठ झालेली आहे, फ्रंट कटोरी झालेली आहे, क्रॉसपट्टी आणि साईडचा भाग. फक्त आता बटनपट्टी, एक बटनपट्टी तर आपल्याला गळ्यामध्ये मिळालेली आहे. आता एक बटनपट्टी या अस्तरच्या तुकड्यांमध्येच तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघा इथे या पद्धतीने डिझाईन व्यवस्थित डिझाईनवर मांडून घेतलेली आहे मी. इथे हा भाग ठेवलेला आहे. गळा अगोदर चेक करून घ्यायचा आपला पुरतो आहे किंवा नाही तर. तर इथे मी गळा चेक करून घेतला आणि लगेचच इथे बॅक पार्ट कटिंग करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला स्लीव्ज कट करायचे आहे. स्लीव्जची डिझाईन मात्र उलटी येणार आहे. बघा या पद्धतीने वरतून स्लीव्ज बसत नव्हत्या म्हणून या पद्धतीने मी या साईडला स्लीव्ज मांडून घेतलेले आहेत. ब्लाऊज जसं ॲडजस्ट होईल त्या पद्धतीने असे डिझायनर ब्लाऊज थोडेसे ॲडजस्टमेंटनुसार कटिंग करावे लागतात. पण जरी डिझाईन मी उलटी बन टाकली तरी कस्टमरला अजिबात ओळखायला येत नाही, त्यामुळे इथे चालून जातं काही वेळेस. आता इथे साईडचा भाग आणि क्रॉसपट्टी मी इथे ठेवलेली आहे, याचंही लगेच कटिंग करून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. या पद्धतीने मी डायरेक्टली कापडावरती कमी वेळामध्ये इथे पंधरा ते सोळा मिनिटात इथे माझं ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. जरी मी व्हिडिओमध्ये अकरा मिनिटात तुम्हाला दाखवलेलं असलं तरीही पंधरा ते सोळा मिनिटात या पद्धतीने माझं ब्लाऊज कटिंग होतं. अशा पद्धतीने आपल्या हाताला प्रॅक्टिस आणि सराव जर असेल तर खूप कमी वेळात ब्लाऊज आपलं कटिंग होतं मैत्रिणींनो. आणि अस्तरच्या ब्लाऊजला वेळही जास्त लागत नाही, पेपर पॅटर्न कटिंग करण्याची काहीही गरज लागत नाही. या पद्धतीने जर तुम्हाला हाताला प्रॅक्टिस असेल तर कुठलाही कटोरीचा भाग असो, लहान असो किंवा मोठा, आकार मात्र सेमच असतात. तर बघा आता इथे एक एक पार्ट मी तुम्हाला दाखवते आहे. माझे इथे सगळे पार्ट एक एक करून निघालेली आहेत. आता याच्यामध्ये मला काहीही एक्स्ट्रा घेण्याची गरज नाही. अस्तरचा जो भाग उरलेला आहे याच्यामध्ये मी एक बटनपट्टी काढून तुम्हाला दाखवणार आहे, तर तीही बघा. किंवा आपल्याला गळा जर मोठा झाला तर गळ्यामध्येही इथे मोठी पट्टी निघते आणि बटनपट्टी तयार होते. तरीही इथे एक बटनपट्टी मी एक्स्ट्राची काढून ठेवत आहे. तर बघा इथे हा जो पोर्शन होता कटोरीच्या वरच्या भागाचा, तर तिथे इथे मी कटोरी वाढवल्यानंतर वरच्या भागामध्ये हा निघलेला कपडा आहे. याच्यामध्ये या पद्धतीने आपल्याला बटनपट्टी मिळालेली आहे. बटनपट्टी फार फार तर दोन सव्वा दोनची घ्या, तर इथे मी सव्वा दोनची खूण करून घेतलेली आहे आणि या पद्धतीने बटनपट्टी काढून घेतलेली आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला पूर्ण कटिंग ब्लाऊज झालेला आहे. सव्वा दोन इंचाची इथे बा बघा ही पट्टी आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.